आज हजारोच्या संख्येनं आपण या ठिकाणी माधुरी हत्तीच्यासाठी मोर्चा काढलेला आहे, याबद्दल ते आपण काय सांगाल नेमकं?
हा मोर्चा या आंदोलनाला सहकार्य करा दादा, आंदोलनाला सहकार्य करा, वार्ड आयुष्याचा मार्गदर्शन करा.
माधुरी हत्तीला सन्माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे नांदणीमधून त्यांना दारात घेऊन गेले.
चला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आज पुढेला मोर्चा एकत्रित आहोत. आपण सगळ्या मार्गदर्शन करणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
हे कुणालाही समाजातल्या सर्व समाजातल्या, केवळ जैन असं नाही, आता आजचा मोर्चा आहे कुठल्या एका समाजाचा नाही, सर्व समाजाचा, सर्व पक्षाचा, जनतेचा मोर्चा आहे. हे का असा उत्स्फूर्त प्रतिसाद या मोर्चाला मिळाला, जनमानसाच्या भावना काय आहेत, हे या मोर्चाच्या माध्यमातून आज लोकांच्या समोर यायला लागलं. सगळ्यांना काय वाटत होतं, वर्षानुवर्ष हत्ती हा त्या मठाचं एक वैभव म्हणून, त्या मठाचं एक प्रतीक म्हणून त्या सांभाळला होता, मठामध्ये होता.
सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी सहकार्य करा, पोलीस साईडला उभा राहा.
तो प्राणीमित्रांनी त्याच्याबद्दल तक्रार केली आणि त्यातनं हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं.
येथे गटारकांचं आगमन होणार आहे. त्यानंतरच हा मोर्चा हे मार्गस्थ होणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
उच्च न्यायालय, त्यानंतर मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा विषय गेला.
तरी सर्वांना एक विनंती आहे, सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी इथे थांबायचं आहे.
त्याचं शासनानं त्याच्या रिव्ह्यू पिटिशन करून परत हा विषय ओपन करून जनमानसाच्या भावना सांगाव्या आणि नांदणीचा आमचा हत्ती माधुरीला परत न्यायालयाचा आदेश घेऊन परत आणावं, यासाठी हा मोर्चा आहे.
इथे एकत्रितपणे आपण जिल्हा साईडला उभायचं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आपण सरकारमध्ये आहे, सरकारची या प्रकरणामध्ये नेमकी कशा पद्धतीने तयारी चालू आहे याबद्दल आपण काय सांगाल?
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. या संबंधीचं काय करायला पाहिजे याच्या संबंधीचा विचार त्यांच्या स्तरावर सुरू आहे. काही लोकांशी चर्चाही ते केले करतील आणि मग सर्वोच्च न्यायालयामध्ये कसा काय मांडायला पाहिजे, राज्य सरकारनं काय करायला पाहिजे, केंद्र सरकारनं काय भूमिका मांडायला पाहिजे, या सगळ्याचा विचार होऊन त्याच्या संबंधीचा पुढे जायचा निर्णय होईल.
सर्वांना एक विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आज उपोषणाला
धन्यवाद. लाईव्ह मराठीसाठी गणेश कदम.
मोर्चा आहे, मोर्चा.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.